आहे. ती म्हणजे गेले 15 दिवस उलटले तरी देखील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील दरड हटवण्यास प्रशासनाला अपयश आलंय. त्यामुळे गोव्यातील बांधकाम विभाग सुशेगात असल्याचं दिसतंय. या दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील प्रशासनाला गोव्यात जाऊन सूचना केल्या होत्या. मात्र तरी देखील काहीच ॲक्शन घेतली गेली नसल्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी तसंच बांधकाम मंत्री काय करतायत असा सवाल उपस्थित केला जातोय. तर कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेला राष्ट्रीय महामार्ग कधी सुरू होणार असा प्रश्न विचारत वाहन चालकांमधून सुद्धा संताप व्यक्त होतोय.
ओके रे. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून मुंबई गोवा नॅशनल हायवे जो आहे तो बनविण्यात आला. यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचा देखील वापर करण्यात आला. मी आत्ता उभा आहे तो गोवा पेडणे येथील मालपे गावामध्ये आणि या गावातून हा जो नॅशनल हायवे जातो, या नॅशनल हायवेची दुरावस्था जर आपण पाहिली तर मागील 15 दिवसापासून ही या नॅशनल हायवेची दुरावस्था आहे. 15 दिवसापूर्वी या महामार्गावर ही दरड कोसळली होती मालपे गावामध्ये आणि जर आपण पाहिलं तर ही वाहतूक जी आहे ती या मार्गावरूनची वाहतूक जी आहे ती पूर्णतः ठप्प झाली होती. मात्र 15 दिवसानंतर बांधकाम विभाग मात्र या संपूर्ण प्रकाराबाबत उदासीन असल्याचं पाहायला मिळतंय. कारण 15 दिवस झाले तरी देखील या मुंबई गोवा नॅशनल हायवेवरील दरड हटविण्यास प्रशासनाला अपयश येतंय अशी परिस्थिती काहीशी दिसते. जर आपण पाहिलं तर या दुसऱ्या बाजूला याच मार्गावरून हा जो जुना मार्ग आहे या जुन्या मार्गावरून सध्या ही मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जी आहे ती सध्या सुरू आहे. मात्र अनेक दिवसांपासून ही वाहतूक ठप्प असल्यामुळे प्रवाशांमध्ये तसेच नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. कारण इथलं बांधकाम विभाग नेमकं करताय काय असा सवाल देखील या ठिकाणी नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, News 18 lokmat.